फुलंब्री तालुक्यातील पालफाटा येथे असलेल्या एका पेट्रोल पंपसमोर दोन दुचाकी सायकल एकमेकांवर धडकल्याने अपघात झाला. या अपघातामध्ये एका गर्भवती महिलेचा मृत्यू झाला. अश्विनी कोलते असे मृत महिलेचं नाव आहे. तिच्यासोबत असलेला तिचा दीर गणेश कोलते हा देखील जखमी झाला आहे. अश्विनी ही 4 महिन्यांची गरोदर असल्याने तपासणीसाठी तिच्या धीरासोबत छत्रपती संभाजीनगर येथील दवाखान्यात गेली होती. घराकडे परत येत असताना सायंकाळी 7:30 वाजेच्या सुमारास एका पेट्रोल पंपासमोर मोटरसायकल एकमेकांवर आदळल्या आणि यामध्येच अश्विनीचा मृत्यू झाला, तर तिचा दीर हा गंभीर जखमी झालाय. या दोघांना महात्मा फुले क्रीडा मंडळाच्या रुग्णवाहिकेतून विजय देवमाळी यांनी ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल केलं असता डॉक्टरांनी अश्विनीला तपासून मृत घोषित केले, तर जखमी झालेल्या गणेशवर उपचार सुरू केले. घटनेची फुलंब्री पोलीस ठाण्यामध्ये नोंद करण्यात आली असून अद्यापर्यंत कुणीही तक्रार दाखल केलेली नाही. Mahavir Jaiswal, MCN news, Phulambri.